नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Lok Sabha, विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. मात्र अपेक्षेपेक्षाही जास्त कालावधीपासून प्रलंबित असणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या निवडणुका कधी होणार असा प्रश्न गावखेड्यातील नेत्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची उत्सुकता लागली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळता बरेच वर्षापासून निवडणुकाच नसल्याने या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कारभार केवळ प्रशासनावरच अवलंबून राहिलाय. नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांची मुदत संपून काही वर्षांचा कालावधी संपत आलाय. या निवडणुका घेण्याकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर राज्यातील सरकारनेही याबाबत गांभीर्याने घेण्याचे टाळल्याचा आरोप करण्यात येत आहे. ग्रामीण भागाच्या विकासाची नाळ समजल्या जाणाऱ्या व सरकारी योजना राबवण्यासाठी ग्रामीण जनतेला प्रतिनिधित्व करण्यासाठी त्रिस्तरीय पंचायत राज्य व्यवस्था लागू आहे. या माध्यमातून सरकारी योजनांची अंमलबजावणी केली जाते. यासाठी सदस्य म्हणून ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. मात्र बरेच वर्षाचा कालावधी संपत आला तरी कोणत्याही निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली नाहीये. यामुळे ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना याची हुरहुर लागली आहे. Bureau report, 7 Star News.